नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले घरच्या घरी hotel style kaju gravy. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, थोडेसे काजू आणि गरम मसाला. ते सगळं अगोदर आपण हे काजू तळून वेगळे बाजूला काढून घेणार आहोत. नंतर जो मसाला आहे तो सगळा भाजून घेणार आहोत. चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. चांगला खरपूस तळल्यानंतर त्याला आपण मिक्सरमध्ये छानपैकी ग्रेव्ही करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाटण तयार झालेलं आहे. आता आपण कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे, थोडंसं जिरं आणि तेजपत्ता टाकलेला आहे आणि जे आपण आता वाटण वाटून घेतलेलं आहे ते आता आपण टाकलेलं आहे आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत मस्त हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपले सगळे जे मसाले आहेत घरामध्ये, हळद, मीठ, तिखट, गरम मसाला, धनेजिरा पावडर हे सगळं टाकून मस्तपैकी किचन किंग मसाला सगळं टाकून छान तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचे आहे. दही टाकल्यानंतर छानपैकी ते शिजल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून छान उकळी आल्यानंतर त्यात आपले काजू टाकायचे आहे आणि काजू टाकल्यानंतर थोडंसं थिक ठेवून ती ग्रेव्ही तयार खायला.